नमस्कार, मी sunjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मध्यंतरी मी एक कार्यक्रम केला होता आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की भाजपला 400 पार असं म्हणायचं आहे, त्यांचा नारा आहे 400 पार. मागच्या वेळी त्यांना 2019 मध्ये 303 जागा स्वबळावर मिळाल्या होत्या. आता या जागा वाढतील कुठे हा एक मोठा प्रश्न आहे. उलटपक्षी घटतायत असंच दिसतंय. ज्याप्रमाणे महाराष्ट्राची अवस्था आहे की महाराष्ट्रामध्ये जागा घटतील यामध्ये काही शंका नाहीये. महाराष्ट्रामध्ये जे आत्ता अहवाल येत आहेत त्या सगळ्या सर्वेक्षणांमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाढतायत, महायुतीच्या जागा मात्र कमी होत आहेत, भाजपच्या जागा कमी होत आहेत. त्या किती कमी होतील हा चर्चेचा मुद्दा आहे. आणखी निवडणुकीला, प्रत्यक्ष मतदानाला काही दिवस आहेत. एक टप्पा झालाय, दुसरा टप्पा होतोय, आणखी 3 टप्पे आहेत. या सगळ्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर समजा आपण विचार केला की एवढ्या जागा कमी होत आहेत तर त्या जागा वाढणार कुठे हा मोठा प्रश्न आहे. तशी काही संधी शक्यता नाहीये. त्यामुळे 303 वगैरे काही जागा भाजपला स्वबळावर मिळतील असं काही दिसत नाही. मी मागे असं म्हटलं होतं की भाजपला 240, 250, 260 असं काहीतरी तिथपर्यंत भाजप प्रवास करू शकतं. जर आत्ता जे चित्र आहे ते चित्र असंच राहिलं तर त्यात सुधारणा झाली तर जागा वाढू शकतात, किंवा आणखी चित्र बिघडलं तर जागा कमी होऊ शकतात. आणि ज्याप्रमाणे 2004 मध्ये इंडिया शायनिंग असा प्रकार होता आणि चित्र साधारणपणे असंच होतं की भरपूर लाट तयार करायचा प्रयत्न केला भाजपनं, पण लाट तयार झाली नाही. अटल बिहारी वाजपेयी हा चेहरा खूप चांगला होता तरी त्या निवडणुकीत तो चालला नाही. मतदानाचं प्रमाण वाढावं असा प्रयत्न भाजपनं केला, पण मतदानाचं प्रमाण मात्र घटतच गेलं, वाढलंच नाही ते. अशा सगळ्या गोष्टी झाल्या आणि अनपेक्षितपणे काँग्रेस सत्तेमध्ये आली. तेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये येईल असं कोणी म्हणत नव्हतं, पण काँग्रेस सत्तेमध्ये आली, आघाडी सरकार आलं, UPA सत्तेमध्ये आली. अशा प्रकारचं पण काही घडू शकतं का माहिती नाहीये. पण मी आता उत्तर प्रदेशचा जरा थोडासा विचार करत होतो आणि अभ्यास करत होतो, आता काही लोकांशी बोलत होतो, काही रिपोर्ट्स वाचत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भाजपच्या जागा ज्या मागे 62 होत्या तर त्या वाढण्याची शक्यता कमीच आहे, किंबहुना त्या कमी होतील ही शक्यता आता वाढली आहे. पश्चिम उत्तर प्रदेश हा खरं म्हणजे फार महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये 26 जागा आहेत आणि पूर्ण देशाचा, एकूण देशाचं राजकारण या जागांवर बऱ्यापैकी अवलंबून असतं. कारण इथे असं म्हटलं जातं की ध्रुवीकरण आणि हिंदुत्ववाद याची प्रयोगशाळा म्हणजे उत्तर प्रदेशातला हा पश्चिम भाग आहे. तिथे पहिल्यांदा ते केलं जातं, तिथे यश आलं की मग तो प्रकल्प लॅब टू लँड असा नेला जातो. तर ही जी प्रयोगशाळा आहे ती प्रयोगशाळा खात्रीची आहे भाजपची. तिथे काय होतंय हे जरा बघायला पाहिजे. आणि मुद्दाम सांगितलं पाहिजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक वेळी आपल्या प्रचाराची सुरुवात ही प्रामुख्याने याच विभागातून करतात. यावेळी सुद्धा त्यांनी 31 मार्चला पहिली रॅली जी केली ती मिरतला केली, मेरठला केली आणि आत्तापर्यंत त्यांनी बऱ्याच सभा केल्या, 5 सभा केलेल्या आहेत, रोड शो केलेले आहेत. तर हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की आता तिथे नक्की काय चाललेलं आहे. एक मला असं दिसतंय की ज्या 26 जागा आहेत त्या 26 जागांमध्ये मुळात कसं साधारणपणे जातीय धार्मिक समीकरण कसं ते बघितलं पाहिजे. इथे मुस्लिम चांगल्या मोठ्या संख्येने आहेत, 25% जवळपास मुस्लिम आहेत बरं का. जाट 12 ते 15% आहेत, दलित 20 ते 22% आहेत, ज्याला पिछडे म्हणतात मागासलेले 18 ते 20% आहेत, सवर्ण 12 ते 13% आहेत आणि अन्य 13 ते 14% आहेत. आता असं जर असेल आणि एकूण मतदार जे आहेत ते जवळपास 5 कोटी आहेत, अशा ठिकाणी साधारणपणे काय गोष्टी आहेत ते बघितलं पाहिजे. एक म्हणजे या इथे ध्रुवीकरण हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो. म्हणजे जिथे मुस्लिमांची संख्या लक्षणीय असते तिथे ध्रुवीकरण पण जास्त नीटपणे होतं, अगदी ठरवून केलं जातं. आपल्याकडे औरंगाबाद किंवा आता छत्रपती संभाजीनगर याचं उदाहरण आपल्याला माहित आहे, तिथे खान विरुद्ध बाण अशा प्रकारे ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला गेला. पश्चिम युपीमध्ये या प्रकारचा प्रयत्न होतो तिथे. पण तुम्ही गंमत बघा, तिथे म्हणजे साक्षात रामाला उभे केले यांनी, अरुण गोविल, अरुण गोविल इथेच उभे आहेत आणि मेरठमधून अरुण गोविल उभे आहेत. आता अरुण गोविल जेव्हा सगळीकडे रामायणाच्या अनुषंगानं पण एकूण वातावरण राममय झालेलं आहे, त्यामुळे तिथे केलंय. पण गंमत अशी आहे की समाजवादी पक्ष आणि काँग्रेस यांनी या ध्रुवीकरणाला तोंड देण्यासाठी 26 पैकी 5 जागांवर मुस्लिम उमेदवारांना मुद्दाम उतरवलेला आहे. म्हणजे तो प्रयत्न काँग्रेस आणि समाजवादी पक्ष हे दोघे मिळून करतायत. राम मंदिराच्या अनुषंगानं लोकांना आस्था आहे, जिव्हाळा आहे, आदर आहे, लोकांच्या अभिमानाचा पण मुद्दा आहे, पण तो मतदानाचा मुद्दा आहे का याबद्दल शंका आहे. म्हणजे मी काही तिथे पत्रकारांशी बोलत होतो, ते म्हटले की रामाबद्दल लोकांना आकर्षण आहे आणि प्रेम आहे की रामाचं मंदिर झालं वगैरे चांगली गोष्ट आहे, पण त्याचा मताशी मतांना विचारलं की मत मताचं काय, तर मताचा काय संबंध आहे रामाशी? राम हा मताचा मुद्दा आहे हे मात्र काही फारसं त्यांना पटलेलं दिसत नाहीये. म्हणजे तुम्ही जर बघितलं 2019 मध्ये भाजपला इथे 26 पैकी 8 जागा भाजप पराभूत झालेलं होतं, हरलेलं होतं. म्हणजे म्हटलं की भाजपला ही प्रयोगशाळा वाटते कारण तसं हे मिश्र पण आहे, म्हणजे एवढं पूर्णपणे सोपं पण नाही, पण इथे जे करू साधारणपणे दक्षिण भारत वगळता बऱ्यापैकी देशभर चालतं, म्हणून मी मुद्दाम पश्चिम युपीचा उल्लेख करतोय. तर 8 जागा भाजप हरलेलं होतं, आता यावेळी मात्र अधिक जागा हरू शकतं असं दिसतंय. 26 पैकी आता असं दिसतंय की 13 जागा भाजपला मिळू शकतील.
पण 13 जागांवर भाजप हरू शकतो, त्यातल्या काही जागा जिंकू पण शकेल, पण खात्री नाही आहे. आणि हे नक्कीच आहे की समाजवादी पक्ष, काँग्रेस यांना जवळपास 7-8 जागा नक्की मिळतील. म्हणजे काँग्रेसला 8, सपा काँग्रेसला 8 आणि साधारणपणे भाजपला 13, असं 21. तर मग 4-5 जागांचं काय होईल ते बघितलं पाहिजे. पण एकूण आत्ता मागच्या वेळीपेक्षा अवस्था थोडी बिकट आहे, त्यामुळे इथे जागा जाऊ शकतील, येणार नाही असं मात्र दिसतंय. एक आहे की भाजपच्या बाजूने जाणारा जो विषय आहे तो आहे लॉ अँड ऑर्डर. तर लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगानं असा एक मुद्दा, परसेप्शन तयार झालेला आहे की योगींच्या राज्यामध्ये बऱ्यापैकी कायदा सुव्यवस्था याच्या अनुषंगानं चांगलं काम झालं, लोक सुरक्षित झाले. आणि हा सुरक्षिततेचा मुद्दा, लोकांच्या सुरक्षिततेचा, महिलांच्या सुरक्षेचा असे काही मुद्दे जे मांडले गेले, तर त्याच्या अनुषंगानं जरा लोकांना असं वाटतं की तो एक भाजपच्या अनुषंगानं भाजपसाठी अनुकूल असणारा असा मुद्दा आहे. कारण त्या पूर्वीच्या सगळ्या राज्यांमध्ये, म्हणजे मग ते समाजवादी पक्षाचा असो, बहुजन समाज पक्षाचा असो, तिथे लॉ अँड ऑर्डरचा मोठा मुद्दा होता. त्या तुलनेमध्ये हे चांगलं आहे असं वाटणारा बराच मोठा वर्ग आहे. पण तरुण जे आहेत ना, एक चौथा मुद्दा जो आहे तरुणांचा आहे. तरुण हे त्यांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे रोजगाराचा. तर ते बरेच तरुण हे मोदी, शहा किंवा प्रामुख्याने योगी यांच्यामुळे आकृष्ट झालेले आहेत. त्यांचा चेहरा त्यांना महत्त्वाचा वाटतो. मोदींचा आणि योगींचा चेहरा इथे जो काही चालतो ज्या वर्गामध्ये किंवा ज्या मतदारांमध्ये, तर तो त्याला काही प्रॉब्लेम नाही. तो म्हणतो की ठीक आहे, मोदी आहेत, योगी आहेत, मी भाजपला मतदान करणार. पण दुसरा जो एक वर्ग आहे तरुणांचाच, तो मात्र रोजगाराच्या मुद्द्यावर प्रामुख्यानं. आणि त्यातही एक लक्षात घ्या, म्हणजे इथे पेपर फुटणं हा जो प्रकार झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अग्निवीर, अग्निवीरचा मोठा फटका बसू शकतो. अग्निवीरमध्ये कंत्राटी पद्धतीनं जे लष्करामध्ये भरती केली गेली त्याचा मोठा फटका, अग्निवीरचा फटका पश्चिम युपीमध्ये बसू शकतो असं दिसतंय. एक आणखी आहे की इथे शेती मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांमध्ये सुद्धा कसं आहे की सवर्ण जे आहेत, जाट आहेत, गुर्जर आहेत, ते साधारणपणे भाजपसोबत आहेत. दुसरे जे आहेत ते मात्र भाजपला विरोध करतायत. म्हणजे एक झालंय की हिंदू या अम्ब्रेला खाली सगळे लोक एकत्र यायला तयार नाहीयेत. पुन्हा एकदा युपीमध्ये जे काही जातीय गणित आहेत, यादव, जाट, सवर्ण वगैरे, मुस्लिम, अशा प्रकारे ती सगळी विभागणी जी काही आहे ती होते आहे. आणि जातीय स्तरावर निवडणूक जाणं हे भाजपच्या गैरसोयीचं आहे, भाजपला गैरसोयीचं आहे. त्यांना एकूण धर्माच्या पातळीवर निवडणूक आली पाहिजे, हिंदू राष्ट्रवादाच्या मुद्द्यावर निवडणूक आली पाहिजे. तसं न होता ही निवडणूक जातीच्या स्तरावर जाते आहे. हा एक त्यातला धोका बऱ्यापैकी वाटू शकतोय, असं काही काही होऊ शकतं असं आहे. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 2019 मध्ये ज्या जागा जिंकल्या होत्या भाजपनं, त्या जागा जवळपास आता जिंकू शकतील का? त्याच्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे थोडंसं ते कमी होईल, कारण भाजपला मागच्या वेळी 18 जागा भाजपनं जिंकल्या होत्या. तर तिथे आता नक्की काय होईल ते बघितलं पाहिजे. 2019मध्ये जो निकाल होता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जागा जिंकल्या होत्या? सहारनपूर जिंकलं होतं, मुजफ्फरनगर जिंकलं होतं, बागपत जिंकलं होतं, मेरठ जिंकलं होतं, गाझियाबाद जिंकलं होतं, गौतम बुद्ध नगर, बुलंदशहर, अलीगड, मथुरा, फतेहपूर सिक्री, आग्रा, फिरोजाबाद, एटा, त्याचप्रमाणे बरेली, पिलीभीत, बदायूं, आवला ही शहरं जिंकलेली होती, हे मतदारसंघ जिंकलेले होते. आणि सगळ्यात आश्चर्यकारकरित्या तेव्हा आपल्याला आठवत असेल हाथरस जिंकलेलं होतं. मी हाथरसमध्ये एवढी भयंकर घटना घडल्यानंतर सुद्धा भाजपचा उमेदवार निवडून येईल असं वाटलं नव्हतं आणि हाथरसच्या मुद्द्यावर तिथे खूपच मोठा फटका बसेल असे वाटलं होतं. प्रत्यक्षात मात्र हाथरसची जागा ही भाजपनं तेव्हा जिंकली होती. तेव्हा कैराना, बिजनौर, अमरोहा, नगीना हे जे आहेत हे बहुजन समाज पक्षानं जिंकले आणि मैनपुरी, संभल, मुरादाबाद, रामपूर हे समाजवादी पक्षानं जिंकले. म्हणजे 4 जागा समाजवादी पक्षाला, 4 बहुजन समाज पक्षाला आणि 18 भाजपला असं होतं. आत्ताची जी अवस्था आहे, आता बघा पहिली फेज जी आहे, पहिल्या फेजमध्ये 8 जागा ज्या आहेत त्या साधारणपणे तिथे असं म्हटलं जातं आहे की गेल्या वेळेसारखाच निकाल लागेल, पण कदाचित जागा इकडच्या तिकडे होतील. पहिल्या फेजमध्ये 8 जागांवर मुकाबला आहे. दुसरी फेज जी आहे तो भाजपचा गड आहे, पण तिथे मात्र 2019च्या तुलनेमध्ये थोडंसं सगळा भाजप कमकुवत झाली आहे असं म्हटलं जात आहे. तर याच्यामध्ये तिसरी फेज जी आहे, तिसऱ्या फेजमध्ये भाजप हे 6 जागांवर पुढे आहे, समाजवादी पक्ष 4 आणि बहुजन समाज पक्षाचा एक महत्त्वाचा रोल इथे या निवडणुकीमध्ये दिसतोय तो म्हणजे मत विभाजन, जे मागच्या वेळी पण त्यांनी केलं होतं. तर मतांचं विभाजन तिसऱ्या फेजमध्ये जास्त जाणवेल, अगोदरच्या फेजमध्ये वाटेलच, पण हा तिसरा टप्पा जो आहे तो त्या अर्थानं महत्त्वाचा ठरेल. एक असं आहे की आता सभांच्या अनुषंगानं, रॅलीच्या अनुषंगानं अर्थातच भाजप पुढे आहे. भाजपच्या आत्तापर्यंत 18 सभा झाल्यात. नरेंद्र मोदी, अमित शहा, नड्डा, राजनाथ आणि अर्थातच योगी आदित्यनाथ यांच्या 18 सभा झाल्या. समाजवादी पक्षाच्या पण 9 सभा झाल्या. त्यांच्याकडे स्टार कॅम्पेनर अखिलेश आहेत आणि शिवपाल यादव आहेत. मायावती आणि आकाश आनंद हे बसपाचे स्टार कॅम्पेनर, त्यांनी 4 सभा घेतल्या. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी या दोघांनी 3 सभा घेतल्या. त्यामुळे प्रचारामध्ये मात्र आघाडी अर्थातच भाजपनं घेतलेली आहे. पण तरी सुद्धा मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या प्रचारामध्ये सुद्धा ध्रुवीकरणाचा मुद्दा मात्र चालत नाही. की ध्रुवीकरणाचा साधारणपणे अंदाज सर्वाधिक कुठे येतो तर तो या भागामध्ये येतो. म्हणजे मी इथे हा विषय करण्याचं कारण आहे की ध्रुवीकरण देशामध्ये किती आहे हे कळतं ते पश्चिम युपीच्या साधारणपणे याच्यावरून. आता मात्र पश्चिम युपीमध्ये बऱ्यापैकी ध्रुवीकरण कमी आहे. मुद्दे बऱ्यापैकी विकासाचे मुद्दे पुढे येत आहेत, त्यातले स्थानिक मुद्दे पुढे येत आहेत. शेतकरी, तरुण, शोषित वंचित जातींचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न पुढे येत आहेत आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर फारसं काही वातावरण तापवता येत नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की राम मंदिर हा काही फार मोठा मुद्दा नाही, कारण रोजगार, नोकरी, अर्थकारण हेच महत्त्वाचे विषय आहेत. महागाई असं एकूण सगळीकडे सगळ्यांशी बोलल्यानंतर जाणवतो आहे. आणि खरं म्हणजे भाजपनं भरपूर प्रयत्न केले, पण तरीसुद्धा फार काही त्यांना यश आलेलं नाहीये ध्रुवीकरण करण्यामध्ये. शिवाय अँटी इन्कम्बन्सी नावाचा मुद्दा आहेच. म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल खूप चांगलं मत असणारा एक मोठा वर्ग आहे. मी मागाशी म्हटल्याप्रमाणे लॉ अँड ऑर्डर त्या संदर्भामध्ये लोक बऱ्यापैकी आनंदी आहेत. त्याच्यानंतर दुसरीकडे त्याचवेळी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे जो हिंदुत्ववादाचा मुद्दा आहे, राम मंदिर मुद्दा आहे, त्याबद्दल ज्या लोकांना काही वाटतं ते सगळं ठीक आहे. पण प्रत्यक्षात मात्र अँटी इन्कम्बन्सी मोठी आहे. आणि एकीकडे सुरक्षेचा मुद्दा जरी असला तरी सुद्धा महिला सुरक्षेच्या अनुषंगानं सुद्धा हे गंभीर प्रश्न पण आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डरच्या मुद्द्यावर सुद्धा पूर्णपणे योगींना चांगली मते मिळू शकतील असे मानण्याचं कारण नाही. तो सुद्धा मुद्दा त्यांच्या विरोधामध्ये जाऊ शकतो. त्यात पुन्हा गंमत काय झाली, मी म्हटल्याप्रमाणे की पहिली फेज जी आहे, पहिल्या फेजमध्ये एकदमच वोटिंग कमी झालं, मतदान कमी झालं. त्याच्यामुळे हे जरा काहीतरी ही जी निरसता आहे तर ती 8% जवळपास मतदान कमी झालेलं आहे. आता हे 8% मतदान कमी होणं हे आश्चर्य वाटतंय. एक मत असं आहे की साधारणपणे शहरी भागातले लोक जे आहेत ते राम मंदिराच्या मुद्द्यावर बऱ्यापैकी मत देत आहेत आणि ग्रामीण भागातले जो कॉमन मॅन आहे तो मात्र आपल्या जगण्या मरण्याच्या मुद्द्यावर मतदान करतोय. हा एक वेगळा फरक आहे. पण पहिल्यांदाच उत्तर प्रदेशमध्ये, विशेषतः पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये ध्रुवीकरणावर निवडणूक होत नाही हे मात्र सगळ्याच विचारवंतांना, तिथल्या सगळ्याच अभ्यासकांना वाटतं आहे. त्याच्यामध्ये काय होईल ते बघायला पाहिजे. मी मुद्दाम सांगितलं, खरं म्हणजे आपल्या रोजच्या धबडग्यामध्ये तिकडे काय चाललंय आपण बघत नाही. आपल्याला इथली स्थानिक चिंता असते, नागपुरात काय होईल, रामटेकला काय होईल, अकोल्यात काय होईल, बीडमध्ये काय होईल, माढ्यात काय होईल, पुण्यात काय होईल, बारामतीमध्ये विशेषतः काय होईल, हे सगळं बरोबर आहे. पण ते करताना मी मुद्दाम हा विषय आज यासाठी केला की पश्चिम युपी हा इंडिकेटर मानला जातो देशामधलं वातावरण नक्की कुठल्या स्वरूपाचं आहे याचा. देशामध्ये ध्रुवीकरणाचं वातावरण आहे का, देशामध्ये काय प्रकारचं वातावरण आहे, आणि भाजपची ही प्रयोगशाळा आहे. त्या प्रयोगशाळेमध्येच ध्रुवीकरण दिसत नाही, त्या प्रयोगशाळेमध्येच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्या प्रकारची लहर दिसत नाही, त्या प्रयोगशाळेमध्येच 8% मतदान कमी झालं पहिल्या टप्प्यामध्ये.
आणि भाजपला या जागांवर एकूणच जे 2019ला यश मिळालं होतं तेवढं यश आता मिळणार नाही, काही जागा कमीच होतील असं दिसत आहे. जर ही अवस्था प्रयोगशाळेमध्ये असेल तर अन्यत्र काय होईल हा विचार करायला पाहिजे. तिथलं चित्र तुमच्यापर्यंत पोहोचवावं यासाठी मुद्दाम हा सगळ्या घटना, काही नोंदी मी मुद्दाम सांगितल्या. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.